चहाचा व्यवसाय जस्ट टी. नाव जरी नवीन असलं तरी व्यवसाय हा जुनाच आहे, पण चव मात्र अफलातून आहे. आम्ही घेऊन आलो आहोत तरुणाईसाठी एक आकर्षक ऑफर, एक अशी फ्रँचायझी ऑफर जी तुम्ही याआधी कधीच ऐकली नसेल. आमच्या ऑफर अंतर्गत पहिल्या 30 आउटलेट बुकिंगवर 15 जणांना प्रत्येकी 1 तोळा सोने लकी ड्रॉद्वारे दिले जाईल. म्हणजेच दोघांपैकी एकास नक्की सोने मिळण्याची संधी आहे ना. सोन्याहून पिवळी ऑफर. मग विचार कसला करताय? आजच कॉल करा आणि आपली फ्रँचायझी बुक करा.
विरोधकांनी निवडणूक लावली म्हणण्यापेक्षा लोकशाहीने सगळ्याला अधिकार दिला, त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लावली. त्यात विशेष असं काय मला तरी काय वाटत नाही. नाही नाही विरोधक प्रचार करताना दिसत नव्हते न आम्ही दिसत होतो, याचा अर्थ आम्ही कुठंतरी कमी आहे असं नव्हतं. आदरणीय मोठे परिचारक साहेब यांची एक शिकवण आहे की निवडणुकीमध्ये ही निवडणूक ही निवडणूक असते. कुठल्याही निवडणुकीत पुन्हा विरोधकाला कधीही कमी लेखावी नसते. त्या अनुषंगानं आमच्या पार्टीनं काम केलं, प्रचार केला. याचा अर्थ आम्ही काय कुठं मतदारात कमी होतो आणि विरोधकात राहिला प्रश्न विरोधकांचा. विरोधक प्रचार करायला जाणार कुणाकडे? त्याला मतदार तरी पाहिजे. सहकारी संस्था असतील, आता मग ग्रामपंचायत सदस्यापर्यंत जात होते. आता त्यांचा एक दावा आहे की आम्हाला एवढी एवढी मतं पडली, पण सत्ताधाऱ्याच्या विरोधात 51% जनमत हे असतंच. त्यामुळं त्यांना काय जास्त मतं पडली म्हणजे आता पडली तर नाही तीच की तुम्ही बघितलंय सहकारी सोसायटीमध्ये जवळजवळ 85 ते 90% एकीकडे आणि 10% एकीकडे झाले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये 70-30 झालेलं आहे. आता ग्रामपंचायतीमध्ये 70-30 झालं म्हणजे काय असं काय फार मोठा वाघ मारला असा अर्थ होत नाही त्याचा. पराभव हा पराभव असतो, विजय हा विजय असतो. बाजार समिती भक्कम करायला पहिलीच भक्कम आहे, त्यामुळं भक्कम काय आणखी काय करायचं आहे, नवीन करायचं आहे, अजून बाजार वाढवायचे आहेत, व्यापारी वाढवायचे आहेत, बरेच थोडेसे राहिलेले प्रश्न आहेत ते निश्चितपणानं आम्ही
शेतकऱ्याला अधिक भाव मिळवण्यासाठी यासाठी तुम्ही काय करू शकणार आहात?
शेतकऱ्याला अधिक भाव द्यायचा हा मार्केट कमिटीचा विषय नाही आहे. तो व्यापाऱ्याने मागणी पुरवठा जसा असेल, म्हणजे मार्केट तर कसं दर कसा अवलंबून असतो, मार्केट पुरवठा म्हणजे मागणी आणि पुरवठा. मागणी जास्त असेल रेट जास्त, पुरवठा कमी असला रेट जास्त, पुरवठा वाढला की मार्केट परत डाऊन झालं.
आज आपले पंढरपूर मार्केट कमिटीच्या व्हाईस चेअरमनपदी, उपसभापतीपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल आपल्या भावना काय?
आनंद झाला आहे.
बरं, काय आनंद नेमका कशाबद्दल काय?
जे काय निष्ठेनं काम करतो त्याचं फळ नेत्यानं आज दिलेलं आहे.
बरं, पुढील कार्य काय?
पुढील काय शेतकऱ्याच्या ज्या काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवणे आणि त्याची अडवणूक न होणे, मालाला जास्त भाव मिळवून देणे, अजून नवीन नवीन बाजारपेठ तयार करणे, जे काय इतर काय फळाच्या विक्री नाहीत ते फळाची विक्री सुरू करणं हाच उद्देश आहे.
द्राक्षाबद्दल काय?
हां, कच्च्या द्राक्षेचं आता पंढरपूर तालुक्यावर हजारो एकर द्राक्षे आहेत आणि त्या द्राक्षेचं मात्र इथं मार्केट नाही. तर आमचा उद्देश हा पुढील काळात एवढाच राहणार आहे, जे कच्च्या द्राक्षेचं मार्केट या ठिकाणी तयार करणे आणि ज्या ज्या राज्यातून चांगलं व्यापारी या ठिकाणी येतात का बघायचं आणि त्या व्यापाऱ्याची इथं राहण्याची सोय, हे काय 3-4 महिने जी मार्केटचा परेड असतो त्यावेळी त्याला सगळी मदत करायची आणि आपल्या शेतकऱ्याची चांगल्या पद्धतीने द्राक्षाची विक्री या ठिकाणी कशी होते आणि त्यांना कसं जास्तीत जास्त पैसे मिळतील हाच आमचा उद्देश राहणार आहे.
हे आहेत राजूबापू गावडे, पुळजगावचे रहिवासी. मला आज मार्केट कमिटीच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आनंद झाला आहे, निष्ठेचं फळ मिळालं आहे, असं त्यांनी यावेळेस Live Marathi शी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिलेली आहे. पंढरपूरहून नेताजी वाघमारे.